परंतु जयंत पाटील सारख्या दिग्गज ज्येष्ठ नेत्यांनी जे जुन्या काळातून शेकाप सोबत जोडलेले आहेत,
एक फतवा काढल्यासारखं पत्र काढून जे त्यांनी निलंबन केलंय ते हास्यास्पद आहे. मोदींच्या लोकशाहीच्या विरोधातली जी त्यांची काम चालू आहे मोदींचं, त्या हुकुमशाहीबद्दल एकीकडे तुम्ही सभा गाजवताय, मोठ्या मोठ्या भाषणं करून वल्गना करताय, घटनेच्या तरतुदीप्रमाणे करण्याचं धैर्य तुमच्याकडे नाही, तुम्ही ती प्रोसेसनं मला काढू शकता ना. ही तुम्ही एक सत्ताधारी म्हणून तुमची मला मानसिकता दिसते यामध्ये.
सर, पाहायला गेलं तर राजकीय वर्तुळामध्ये नवी मुंबई पकडता तर राजकीय पक्षामध्ये प्रगती करणाऱ्या लोकांवर खरं तर ईडी सारखी चौकशी पडते, सीबीआय सारखी चौकशी पडते. या सगळ्या बाबींकडे शेकापचे जुने आणि नेते म्हणून तुम्ही कसं पाहता?
ईडीच्या आणि सीबीआयचे जे केसेस आहेत त्या प्रामुख्यानं आर्थिक घोटाळ्यांचं, आर्थिक स्वरूपाचे घोटाळे आहेत. त्यामुळे ईडी आणि सीबीआय हे जस्ट एक टूल आहेत, सत्तेची साठमारी आहे, सत्ता कारण आहे.
आमदार विवेक पाटील साहेब यांच्यावर मोठ्या कारवाया करण्यात आल्या, अनेक घोटाळ्यांचे स्वरूप पुढे आणण्यात आले. याचा कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असो किंवा इतर पक्षांच्या माध्यमातून असो, शेकापला तर नक्कीच फटका बसलेला आहे.
जे काही प्रकरण आहे त्या प्रकरणाचं जेन्युअनली ठेवीदारांचा न्याय देण्याच्या दृष्टीनं ती कमी आहे आणि ती राजकीय कारवाई जास्त आहे.
ओके.
आणि ती कारवाई करून सुद्धा विवेक पाटील साहेब हे भारतीय जनता पक्ष किंवा त्या प्रस्थापित पक्षांना वाकलेले नाहीत. महाराष्ट्राला आता सत्ताधाऱ्याची गरज नाही आहे, कारण आत्ताचे हे चार पक्ष सत्ता कशी मिळवायची ह्यातले PhD केलेले लोक आहेत.
बरोबर.
महाराष्ट्राला गरज आहे ती एका विरोधी पक्षाची गरज आहे की जो विरोधी पक्ष जनतेचा आवाज सभागृहात मांडेल, जनतेचे प्रश्न उचलेल आणि तो आवाज आपण होण्यासाठी जे करायला लागते ते आम्ही करू. आणि दुसरा मुद्दा तुम्ही जे बोलला की 2019च्या निवडणुकीनंतर विरोधी पक्ष गायब झाला होता. मी आमच्या पक्षाचा माणूस नव्हता, तो भारतीय जनता पक्षाचा माणूस होता. त्याला तिथं तिकीट मिळालं नाही, तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांना आमचं तिकीट घेऊन तो निवडून आला. तो आमच्या पक्षाशी काही त्याचा वैचारिक, संघटनात्मक कसलाही संबंध नव्हता आणि आमचा स्कोअर तशा अर्थानं शून्य झाला.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये राजकारण सुरू होणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर त्याच्या वेगवेगळ्या स्वरूपात मतदार राजा मतदान करणार आहे. अगदी त्याच अनुषंगाने मावळ मतदारसंघातून आपल्यासोबत चंद्रशेखर पाटील सर जोडलेले आहेत. नेमकी शेतकरी कामगार पक्ष काय, शेतकरी कामगार पक्षाची सध्याची परिस्थिती काय, अजून कोणते बदलाव या राजकीय वर्तुळात आपल्याला पाहायला मिळणार आहेत, अशा अनेक विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत सर चंद्रशेखर पाटील सर जोडलेले आहेत. नक्कीच सर, पाहायला गेलं तर राजकीय वर्तुळामध्ये अनेक वेगवेगळ्या सूत्रांच्या माध्यमातून चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेकाप पक्षाचे ज्येष्ठ, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या माध्यमातून आपल्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. या सगळ्या सूत्रांच्या माहिती आलेल्या माहिती आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
हे मला व्हॉट्सअपला 8 तारखेला आमचे पक्षाचे कार्यालयीन चिटणीस आहेत, त्यांना त्यांच्या त्या व्हॉट्सअपवरनं त्यांनी मला ते पत्र त्यांचं पाठवलं.
दाखवलं.
एखाद्या मस्जिदीतला इमाम असतो, तो एखादा फतवा काढतो, त्या पलीकडे मी त्या पत्राला किंमत देत नाही.
अच्छा.
आणि ते जे निलंबन आहे ते निलंबन करण्याची पक्षामध्ये आमच्या एक घटना आहे, प्रत्येक पक्षाची घटना असते, तशी आमच्याही पक्षाची एक घटना आहे. तर मध्यवर्तीच्या सदस्यांना समजा तुम्हाला त्या पदावरून तुम्हाला काढायचं आहे तर त्याची एक प्रोसेस आहे आणि त्याचे प्रोव्हिजन्स आहेत.
बरोबर.
तर या प्रोव्हिजन्स त्यांनी न करता उगीच त्यांना वाटलं आणि एक पत्र काढलेलं आहे. आता खरं म्हणजे ते ती प्रोसेस करू शकतात.
परंतु जयंत पाटील सारख्या दिग्गज ज्येष्ठ नेत्यांनी जे जुन्या काळातून शेकाप सोबत जोडलेले आहेत त्यांची वैचारिकता बदलणं खरं तर सामान्यांना प्रश्नात पाडण्यासारखी भूमिका आहे शेतकरी कामगार पक्षाकडे.
मी परत एकदा एक्सपल्शनचा मुद्दा की ते जे एक्सपल्शन ते जे आहे ना, त्या घटनेच्या प्रोव्हिजन प्रमाणे ते ते एक्सपल्शन 100% करू शकतात.
शकतात.
ते करण्यासाठी आवश्यक त्यांचं बहुमत जे आहे, जे लागतं आमच्या मध्यवर्ती समितीतलं, ते त्यांच्याकडे आहे.
बरोबर.
पण ती प्रोसेस सेट असाइड करून बाजूला ठेवून एक फतवा काढल्यासारखं पत्र काढून जे त्यांनी निलंबन केलंय ते हास्यास्पद आहे. मोदींच्या लोकशाहीच्या विरोधातली जी त्यांची काम चालू आहे मोदींचं, त्या हुकुमशाहीबद्दल एकीकडे तुम्ही सभा गाजवताय, मोठ्या मोठ्या भाषणं करून वल्गना करताय. तुम्हाला पक्षातल्या एका समितीच्या सदस्याचं एक्सपल्शन घटनेच्या तरतुदीप्रमाणे करण्याचं धैर्य तुमच्याकडे नाही, ही तुमची आता स्थिती आहे.
बरोबर.
आणि ती स्थिती माझ्यासारख्याला तुमचं म्हणजे मला केविलवाणी वाटते तुमची स्थिती. खरं म्हणजे तुमच्याकडे बहुमत आहे, मध्यवर्ती समितीमध्ये तुमच्याकडे बहुमत आहे, तुम्ही ती प्रोसेसनं मला काढू शकता ना.
अगदी बरोबर.
आणि ते तुम्ही म्हणजे तुम्हाला लोकशाही पक्षाची सुद्धा मान्य नाही, ही तुम्ही एक सत्ताधारी म्हणून तुमची मला मानसिकता दिसते यामध्ये, की जी हुकुमशाही प्रवृत्तीची आहे, पक्षाच्या विचाराशी तुमचं देणं घेणं नाही.
घेणं नाही का?
तुम्हाला थोडासा वेगळा व्हॉइस थोडा तुमच्या विरोधातला वाटला की तो आवाज चिरडून टाकायचा, जे मोदी करतायत तेच तुम्ही करताय. म्हणून माझ्या दृष्टीनं तुम्ही आणि कोरडे हे मोदी आणि अमित शहा आहात.
सर, <clears throat> एकीकडे पाहायला गेलं तर थोड्या वेळापूर्वी आपला विषय निघाला होता, मतदार राजा गोंधळलेला आहे, याचं टक्केवारी, मतदानाच्या ज्या टक्केवारी निघलेल्या आहेत त्याच्यानुसार आपले जो विषय निघलेला त्याच्या अनुषंगाने आज मतदार राजा भरकटू नये यासाठी तुम्ही शेतकरी कामगार पक्षातून आपली भूमिका मांडत आहात. आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं, इतके पक्ष असताना तुम्ही शेतकरी कामगार पक्षालाच का निवडलं? नागरिकांना समजेल शेतकरी कामगार पक्षाची भूमिका, खास भूमिका काय, जेणेकरून तुम्ही शेतकरी कामगार पक्षाला स्थिर आहात?
मी जन्माला आलेल्या वेळीच आमच्या घरामध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे. मी तिसऱ्या पिढीतला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे. आणि तिथं त्या पक्षाच्या कुटुंबात जन्माला आलो म्हणून शेतकरी कामगार पक्ष असं नाही.
हम्म.
मी त्या पक्षाची भूमिका आत्मसात केलेली आहे.
हम्म.
त्याची जी बहुजनवादी डावी मांडणी आहे, डाव्या विचाराची मांडणी आहे, की जी कष्टकऱ्यांच्या बाजूची आहे, हे मूळ त्याचं जे प्रयोजन आहे त्या प्रयोजनाशी मी एकरूप आहे, त्या विचाराशी.
बरोबर.
आणि मग हा विचार घेऊन आपल्याला काम करण्यासाठी कोणता पक्ष आहे, तर मग शेतकरी कामगार पक्ष एक त्याची मेकॅनिझम आहे.
ओके.
आता तो पक्ष त्या विचारानं चालावा ह्यासाठी मी इतकी वर्ष आग्रह केल्यानंतर जर तो चालत नाही आहे आणि जर त्यांनी ठरवलेलंच आहे, तर मग भविष्यामध्ये शेकापचाच विचार घेऊन शेकापचंच काम आपल्याला आम्ही करणार आहोत.
हम्म. हम्म.
आणि ते तुम्हाला ह्या मावळच्या लोकसभेच्या मतदारसंघातल्या एका प्रयोगानंतर विधानसभेत हा प्रयोग तुम्हाला विस्तारलेल्या स्वरूपात, ठोस स्वरूपात पाहायला मिळेल, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
पाहायला सर, पाहायला गेलं तर राजकीय वर्तुळामध्ये नवी मुंबई पकडता अनेक वर्तुळ आकारामध्ये आपल्याला वेगवेगळे चिन्ह पाहायला मिळाले. एकीकडे बघायला गेलं तर राजकीय पक्षामध्ये प्रगती करणाऱ्या लोकांवर खरं तर ईडी सारखी चौकशी पडते, सीबीआय सारखी चौकशी पडते. ह्या चौकशांमुळे राजकीय आपले अस्तित्व कायम ठेवण्यासाठी दबावाचं राजकारण इथे राजकीय प्रतिष्ठित व्यक्ती करताना दिसून येत आहेत. या सगळ्या बाबींकडे शेकापचे जुने आणि नेते म्हणून तुम्ही कसं पाहता?
ईडीच्या आणि सीबीआयचे जे केसेस आहेत त्या प्रामुख्यानं आर्थिक घोटाळ्यांचं, आर्थिक स्वरूपाचे घोटाळे आहेत ते.
हम्म.
माझं असं मत आहे की प्रस्थापित पक्षातल्या सत्तेच्या साठमारीतून हे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
हम्म.
म्हणजे ह्यांना काही जेन्युइनली किंवा गंभीरपणे या प्रश्नाकडे ईडी किंवा सीबीआयच्या माध्यम ही बघत नाही. त्या खरं म्हणजे म्हणायला स्वायत्त संस्था आहेत, पण त्या कठपुतलीसारख्या वागतायत.
बघत नाही. हम्म. बरोबर.
विशेषतः 2014 नंतर ईडीच्या केसेसचं प्रमाण आणि त्यातल्या त्यात विरोधी राजकीय पुढाऱ्यांच्यावरच्या केसेसचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे ईडी आणि सीबीआय हे जस्ट एक टूल आहेत, सत्तेची साठमारी आहे, सत्ता कारण आहे, सत्ता कारणाचा संघर्ष आहे.
हम्म. सर, याच टूलचा वापर करून नवी मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये कुठेतरी छेद पाडताना दिसतोय. काही वर्षापूर्वी आमदार विवेक पाटील साहेब यांच्यावर मोठ्या कारवाई करण्यात आल्या, अनेक घोटाळ्यांचे स्वरूप पुढे आणण्यात आले. ह्याचा कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असो किंवा इतर पक्षांच्या माध्यमातून असो, शेकापला तर नक्कीच फटका बसलेला आहे. या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता?
आमदार साहेबांचं तुम्ही जे नाव तुम्ही आता उल्लेख केला, तर आमदार साहेबांच्या वर जी काही कारवाई झालेली आहे ती कारवाई सुद्धा माझं असं मत आहे की राजकीय जास्त आहे आणि त्या बँकेच्या जे काही प्रकरण आहे त्या प्रकरणाचं जेन्युअनली ठेवीदारांचा न्याय देण्याच्या दृष्टीनं ती कमी आहे आणि ती राजकीय कारवाई जास्त आहे.
हम्म. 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 ओके.
आणि ती कारवाई करून सुद्धा विवेक पाटील साहेब हे भारतीय जनता पक्ष किंवा त्या प्रस्थापित पक्षांना वाकलेले नाहीत.
हम्म.
त्यांनी जे काही त्यांच्यावर अरिष्ट आले त्यांनी भोगलेलं आहे.
हम्म.
जसं बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांनी ते अरिष्ट सरकारी यंत्रणेचा अरिष्ट भोगलेला आहे, तसं तेही भोगतायत. आणि मला खात्री आहे की त्यांचा पाठीचा कणा काही त्यांचा वाकेल असं काही माझ्यासारख्याला वाटत नाही, मी जितकं त्यांना ओळखतो.
सर, नक्कीच या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाची भूमिका तुम्ही निभवत आहात. एकीकडे नागरिकांना या माध्यमातून काय आश्वासन द्याल? जर भविष्यात नागरिकांच्या माध्यमातून संधी मिळालेल्या संधीचं सोनं होतं, तुम्ही निवडून येता किंवा इतर कोणत्या विशिष्ट गोष्टी येतात, त्यानंतर प्रमुख काय कामं आहेत, जे विशेष काय कामं आहेत जे तुम्हाला वाटतं की आतापर्यंत प्रशासनाने करायला हवे होते, जे प्रशासनाचा ताबा मालकी असून देखील प्रशासनाने केले नाहीत, तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही काय बदलाव करणार, प्रमुख बदलाव?
माझं असं मत आहे की लाल बावट्यावर प्रेम करणारे जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या हक्काची अंतिम लढाई हा लाल बावटाच लढू शकतो. तो लाल बावटा कोणता हा प्रश्न आहे. जो लाल बावटा आपल्या विचाराशी प्रामाणिक आहे, जो आपल्या विचाराप्रमाणे वागतो, कथनी आणि करणीमध्ये फरक नाही, त्या लाल बावट्याचं राजकारण पुढे गेल्याशिवाय आपले प्रश्न मिटणार नाहीत. आपला शेकापचा लाल बावटा यात प्रयत्न करतोय का नाही हा आता आत्मचिंतनाचा आमच्यासाठी विषय आहे होता. काल तो पक्षांतर्गत होता, व्यक्त करत होतो, आता आम्ही पक्षाच्या बाहेर व्यक्त होतोय, नाईलाजाने व्यक्त होतोय, समजून घ्यावं. आणि जर त्यात सुधारणा नाही झाली, जर नाही बदल झाला तर येत्या विधानसभेमध्ये एक नवा लाल बावटा तुम्हाला बघायला मिळेल की तो सुभाषचंद्र बोस यांचा असेल.
येस.
त्यांनी सुद्धा स्वातंत्र्यासाठी फार मोठं योगदान केलेलं आहे. त्यांच्या लाल बावट्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा माईचा लाल या भारतामध्ये कोणी नाही आहे आणि तो लाल बावटा घेऊन पुढे जायचं असं आमचं सध्या नियोजन आहे. आणि येत्या विधानसभेमध्ये आम्ही निश्चित सगळ्या कार्यकर्त्यांना, ज्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याच्या अभिलाषा आहेत, ज्यांना त्याचे अँबिशन्स आहेत, ज्यांना वाटतंय की या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही समाजकारण चांगलं करू शकतो आणि त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे नेते तुम्हाला जर त्यामध्ये संधी, योग्य संधी देत नाहीत असं वाटते तर एक नवा पर्याय आम्ही घेऊन येण्याचा निश्चित प्रयत्न करू. तो होईपर्यंत मी आजही शेतकरी कामगार पक्षाचाच कार्यकर्ता आहे. शेतकरी कामगार पक्षांतर्गत माझ्या हक्काची लढाई कशी लढायची हे मला 100% माहिती आहे. संघर्ष काय असतो तेही आम्हाला माहिती आहे. तर तुमचे पक्ष चालवण्याची जी तुमची कार्यपद्धती बदला, अन्यथा लोक तुम्हाला बदलल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
सर, ह्यामध्ये एवढा प्रवास आपण आतापर्यंत पाहिला, या प्रवासामध्ये 2019च्या निवडणुकानंतरचा 2 महिने गायब असलेल्या विरोधी पक्षांचा पिरियड माझ्या डोळ्यासमोर अचानक उभा राहिलाय.
बरोबर बरोबर बरोबर.
अगदी ह्याच अनुषंगाने पुन्हा देखील प्रखररित्या आपलं मत मांडण्यासाठी विरोधी पक्ष हवा, जेणेकरून देशाच्या राजकारणात विकासाकडे जाण्यासाठी वेळ मिळेल, वेग मिळेल. तुम्ही कसं पाहता, तुम्हाला काय वाटतं?
फार अतिशय माझ्या मनातला मुद्दा तुम्ही बोलला.
हम्म
महाराष्ट्राला आता सत्ताधाऱ्याची गरज नाही आहे, कारण आत्ताचे हे चार पक्ष सत्ता कशी मिळवायची ह्यातले PhD केलेले लोक आहेत.
हम्म बरोबर.
महाराष्ट्राला गरज आहे ती एका विरोधी पक्षाची गरज आहे की जो विरोधी पक्ष जनतेचा आवाज सभागृहात मांडेल, जनतेचे प्रश्न उचलेल आणि तो आवाज आपण होण्यासाठी जे करायला लागते ते आम्ही करू.
हम्म
आणि दुसरा मुद्दा तुम्ही जे बोलला की 2019च्या निवडणुकीनंतर विरोधी पक्ष गायब झाला होता.
मी तुम्हाला आवर्जून सांगतो आमच्या पक्षाची स्थिती. 2019ला विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या पक्षाचा फक्त एकच आमदार निवडून आला. हा आमदार सुद्धा आमच्या पक्षाचा माणूस नव्हता, तो भारतीय जनता पक्षाचा माणूस होता. त्याला तिथं तिकीट मिळालं नाही, तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांना आमचं तिकीट घेऊन तो निवडून आला. तो आमच्या पक्षाशी काही त्याचा वैचारिक, संघटनात्मक कसलाही संबंध नव्हता. आणि आमच्या Raigad जिल्ह्यातल्या सर्व सीट आमच्या पडल्या, सांगोल्याची सीट सुद्धा आमची पडली आणि आमचा स्कोअर तशा अर्थानं शून्य झाला. लढाई हरल्यानंतर आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांची काय स्थिती झाली असणार आहे तुम्ही विचार करा. आणि त्यावेळी त्यांना धीर देण्याचं काम हे पक्षाचे नेते जयंत पाटलांचं होतं. त्यावेळी जयंत पाटलांचा फोन 2.5 महिने बंद होता आणि ते टांझानियात जाऊन बसले होते.
क्या बात.
आणि त्यावेळी आमच्यासारखे कार्यकर्ते पक्षांशी लोकांशी फोन करून धीर देत होतो.
कनेक्ट.
हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. पक्षनेता हा अडचणीच्या काळात धीर देणारा असतो, आधार देणारा असतो, पक्षातल्या लोकांना बाहेर काढणारा नेता नसतो, पक्षातल्या लोकांचे मतभेद मिटवणारा नेता असतो, काही मतभिन्नता आहे ती रिझॉल्व्ह करणारा नेता असतो. तुम्ही तुमच्या उद्योगधंद्यांना जितकं तन्मयतेनं वेळ देताय तितका पक्षाला द्या. द्यायला जमत नसेल तर नेतृत्व करणारे बरेच लोक आहेत. उद्धवराव पाटलांचे चिरंजीव धनंजय अप्पा सुद्धा या पक्षाचं नेतृत्व करू शकतात आणि हे नेतृत्व मराठवाड्यातच दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आमचं अजिबात काही तुमचं नेतृत्वाशी आमची कसली अभिलाषा नाही. पक्ष आमच्या व्यतिरिक्तही चालू शकतो, तसा तुमच्याही व्यतिरिक्त चालू शकतो.
नक्कीच सर, एक शेवटचा प्रश्न. मतदार राजा, प्रत्येकाला प्रचाराचा हक्क आहे. राजकीय भूमिका मांडत असताना आज सोशल मीडियाच्या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून विभागातील हुशार मतदार राजाला, जागृत मतदार राजाला तुमचं काय आव्हान असेल, कोणती तुमची स्पष्ट भूमिका आहे, मतदार राजांनी कशा प्रकारे मतदान करावं?
मतदान करताना तुम्हाला फक्त तुम्ही इतकंच लक्षात घ्या की तुमची दैनंदिन जगण्याची लढाई ही सोपी झाली की अवघड झाली, इतकाच तुम्ही विचार करा. कारण बाकीचे जे मुद्दे आहेत हे आपले मुद्दे नाहीत, हे नॉन इश्यू आहेत. आपली रोजची जगण्याची लढाई आणि आपल्या कुटुंबाच्या भवितव्याची लढाई किंवा आपलं भवितव्य कशामध्ये आहे, कुठल्या धोरणांमध्ये आहे, हे तुम्ही जनतेनं ओळखलं पाहिजे, समाजानं, आणि त्या हिशोबानं मतदान केलं पाहिजे. आणि ते मतदान करताना तुम्ही उमेदवार, चेहरा, तो काय म्हणतोय, भावनिक मुद्दे किती अपील करतोय यापेक्षा तू सभागृहात जाऊन कोणते असे कायदे करणार आहेस, कोणती अशी धोरणं राबवणार आहेस की ज्याचा आमच्या जीवनाशी थेट संबंध आहे, हे विचारलं पाहिजे असं मला.
असा लेख सर, एकीकडे पाहायला गेलं तर राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोप होतात, राजकारणात सगळ्या गोष्टी जायज आहेत. एकीकडे पाहायला गेलं तर प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपल्या प्रचाराची भूमिका प्रत्येक राजकीय पक्ष मांडतोय. आज या ठिकाणी आपण देखील उपस्थित आहात, काय सांगाल मावळ मतदारसंघातील मतदार राजाला काय तुमची विशेष मागणी आहे?
मावळ लोकसभेच्या मतदारांना माझं असं आव्हान आहे की इथं आम्ही एक प्रयोग करतोय, त्या प्रयोगाचं आधी तुम्ही प्रयोजन समजून घ्यावं.
जे व्यक्ती कालपर्यंत अजितदादा गटात होती ती व्यक्ती एका रात्रीत तुमच्या इंडिया आघाडीची उमेदवार जर होत असेल तर त्यांची विश्वासार्हता आधी तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत. तुमच्या मनात हा प्रश्न पडला पाहिजे. हा कार्यकर्ता म्हणून आमच्या मनात प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी सुभाषचंद्र बोस यांचा ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक की जो 1939 साली स्थापन झाला तोही लाल बावटाच आहे. सुभाषबाबूंचीही विचारसरणी शेतकरी कामगार पक्षासारखीच आहे. लाल बावट्याच्या वर प्रेम करणाऱ्या सर्व मतदारांना माझं आव्हान आहे, आपल्या पक्षाच्या नेत्याला एक सीट सोडवून घेता आली नाही, आम्ही एक सीट देतोय, इंडिया आघाडीच्या विरोधात नाही, इंडिया आघाडीच्या बाजूचीच आहे. कारण तुम्ही दिलेला उमेदवार कुठल्या रात्रीत कुठल्या गटात पळून जाईल याची शाश्वती तुम्हाला नाही, मलाही नाही. म्हणून आमचा खंबीरपणे इंडिया आघाडीच्या बाजूनं जर निवडून आम्ही आलो तर आम्ही इंडिया आघाडीच्या बाजूनच मतदान करणार. आणि या बाजूनं आमच्या उमेदवाराचं चिन्ह हे सिंह आहे. या सिंहाच्या बटनावर तुम्ही शिक्का मारून हे सिंहाच्या चिन्हावर बटन दाबून तुम्ही शिवाजीराव जाधव या आमच्या उमेदवारांना बहुमतानं निवडून द्या. कारण शिवाजीराव जाधव हे कामगार नेते आहेत. ऑर्डिनन्स फॅक्टरीचे युनियन चालवलेली आहे त्यांनी 23 वर्ष, त्यांनी देशाची सेवा केलेली आहे. त्यानंतर ते आता राष्ट्रसेवेत येत आहेत, त्यांना सभागृहात पाठवूया. एक उमेदवार 8वी पास आहे, एक 12वी पास आहे. या दोन उमेदवारांना घरी बसवा आणि हा सुशिक्षित उमेदवार तुम्ही सभागृहात पाठवा. आणि इंडिया आघाडीनं आता आणि आमच्या पक्षानं स्वतःची आता हसं करायचं बंद करा आणि एक चांगल्या उमेदवाराच्या मागे राहायची भूमिका घ्या. आणि भाई जयंत पाटील काय म्हणतायत हा विषय सोडा, तुम्हाला उघड नाही तर आतून आम्हाला सपोर्ट करा. आणि बरेच नेते आता आम्हाला सपोर्ट करतायत, आम्हाला तशा कमिटमेंट आलेल्या आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर मतदारांच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत होते चंद्रशेखर पाटील सर होते. मावळ मतदारसंघाची सध्याची परिस्थिती काय, अनेक मतदारसंघांमध्ये वेगवेगळे चित्र आपल्याला पाहायला मिळाले. नेमका अजेंडा, नेमका विजय कोण होणार आहे या सगळ्यांकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. वित्त बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra न्यूज 36 चॅनलला आणि the public news 24ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra न्यूज 36.